हे आहेत आदर्श गाव वकाणाचे शेतकरी, जे आज रोजी चोंडी धरणाच्या भिंतीवर अन्नत्याग आंदोलन करायला बसलेले आहेत. धरणामध्ये आपल्या शेताचे शेतरस्ते गेल्यामुळे आपल्या शेतीची पेरणी करणे किंवा शेतातला माल कसा आणावा यासाठी प्रचंड अडचणीत असलेले हे शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणस्थळी संग्रामपूर तालुक्यातील चोंडी प्रकल्प आणि त्या चोंडी प्रकल्पाशी बाधित असणाऱ्या संबंधित शेतकऱ्यांनी कालपासून रखरखत्या उन्हामध्ये धरणाच्या भिंतीवरच उपोषण सुरू केलेलं आहे. यामध्ये मोठ्या संख्येने महिलांचा सुद्धा सहभाग आहे, पुरुषांचा सुद्धा सहभाग आहे. बाजूच्या शेतकऱ्यांना पेरणी करण्यासाठी म्हणून एका संबंधित शेतकऱ्यांनी अडवलेलं आहे आणि ती अडवणूक आपली दूर झाली पाहिजे म्हणून पाटबंधारे विभागाने आपली सोडवणूक केली पाहिजे यासाठी म्हणून वकाना या गावचे शेतकरी उपोषणाला बसले आहेत. वास्तविक चोंडी प्रकल्प निर्मितीपासूनच खऱ्या अर्थानं हा गुंता कायम असताना आज रोजी या शेतकऱ्यांना उपोषणाला बसवणं म्हणजे ही सरकारची किंवा संबंधित यंत्रणेची कमजोरी आहे. या अगोदरच असा न्याय जर त्यांना दिला असता तर या रखरखत्या उन्हामध्ये बसण्याची वेळ आली नसती. या उपोषणामधील एक कार्यकर्ते जयप्रकाश रहाटे यांना मी विचारतो की याबद्दल आपल्याला काय सांगता येईल?
आमचे मागील वर्षापासून पूर्ण रस्ते धरणात बुडाले, त्याच्यामुळे पर्यायी रस म्हणजे या प्रकल्पाने आम्हाला पूर्ण इकडून रस्ता करून दिला भिलखेड वकाण्याकडून आणि त्यातील जवळपास नव्याण्णव पूर्ण खरेदी झाली.
बरं. हं, हं.
एकच शेतकरी हा एकोणीस गुंठ्याचा मध्ये राहिला.
बरं.
तर मागच्या वर्षी आम्ही कसे तरी शेत पेरले.
बरं.
मागच्या वर्षी पूर पाणी उशिरा आल्या, पूर उशिरा आल्यामुळे तो रस्ता चालू होता, त्याच्यामुळे शेती पेरण्यात आली.
हं, हं. बरं.
नंतर आम्ही माल कसा तरी याच्या त्याच्या शेतातून किंवा त्या सांडव्यातून लघु पाटबंधारे विभागाने थोडाफार त्या सांडव्यातून थोडेफार खड्डे बुजून आम्हाला माल न्यायला लावला, तरी आम्हाला भयानक त्रास झाला.
हं. बरं.
तो वीस किलोमीटरचा रस्ता कसा तरी पार करून आम्ही मागच्या वर्षी ते शेती पेरली.
हं, हं, हं. बरं.
तसा यावर मागच्या वर्षीपासून आम्ही या रस्त्यासाठी पाठपुरावा करत आहे आणि हा एकच शेतकरी मागच्या वर्षापासून हा म्हणजे खरेदीचा बाकी आहे, नाही तर पूर्ण खरेदी तयार आहेत आणि भिंतीचा रस्तासुद्धा तयार आहे, म्हणजे खडीकरण होऊन तयार आहे.
हं. बरं. हं, हं, हं. हं, हं.
आणि
काल काही अधिकारी आपल्या उपोषणाला पहिल्या दिवशी भेट देऊन गेले.
हा मा काल रोजी जाधव आणि उबाळे साहेब हे दोन प्रकल्प अधिकारी भेटीला आले होते.
हं. हं, हं.
त्यांना विचारलं, बा मागच्या वर्षीपासून आम्ही तुम्हाला निवेदनं सगळं काही देत आहोत, पण तुम्ही याची कारवाई आजपर्यंत का केली नाही?
बरं.
कारण आता आठ पंधरा दिवसात पेरणीची तयारी होत आहे किंवा पाणी येणार आहे, तर तुम्ही हा रस्ता या आतापर्यंत कोणती कारवाई का जे का असेल, एस डी ओ कोर्टाची असेल किंवा त्यांच्या सरळ खरेदी असेल किंवा अधिग्रहणाची असेल, ही त्यांनी करून घ्यायची होती.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
हां, परंतु त्यांनी असा कारण दिलं आम्हाला, त्या पत्रात असं उत्तर दिलं की आम तो पहिल्यांदा शेतकरी सरळ खरेदीने तयार होता, नंतर पैसे वाढ वाढवून पाहिजे म्हणून आम्हाला तो अडला.
हं. हं. असं.
नंतर आम्ही दिवाळीला ते प्रकरण म्हणत बुवा आम्ही एस डी ओकडे टाकलं.
हं.
आता ते अकरापर्यंत काहीतरी त्याची प्रक्रिया आली.
बरं. हं, हं, हं.
आता ती दोन काही तीन काही असे टप्प्यात म्हणजे दोन महिने त्याला बाकी राहिले असं म्हणत ते.
बरं.
म्हटलं तोपर्यंत तुम्ही ते काय असेल ते आम्हाला रस्ता मोकळा करून द्या, त्या शेतकऱ्याची ॲडजस्टमेंट करा किंवा काय असेल ते आम्हाला.
हं, हं.
तो दोनशे फूट रस्ता आहे फक्त, काही जास्त नाही.
बरं.
तिकून खरेदी झाली आणि इकून पण खरेदी झाली, थोडासाच दोनशे फुटाचा रस्ता बाकी आहे आणि तो जो शेतकरी आहे त्याची काय असेल ते तुम्ही हे करून आम्हाला द्या.
बरं. हं. हं. बरोबर आहे.
तसे आम्ही तहसीलदाराकडे सुद्धा अर्ज केला की तो जुना वहिवाटीचाच रस्ता आहे, तो रस्त्याला रस्ता भिडवलेला आहे आणि त्यातून भिलखेडचे शेतकरीसुद्धा जात येत आहेत, परंतु आम्ही इकडे प्रकल्पातले डुबीत शेतकरी या रस्त्यावर पाठवून दिल्यामुळे आम्हाला त्यानं मनाई केली आहे.
हां हां. बरं. बरं. बरं.
म्हणून आम्ही कायदेशीर मार्गाने प्रत्येक म्हणजे तहसील कोर्ट, लघु पाटबंधारे विभाग आणि एस डी ओ कोर्ट, कलेक्टरपर्यंत निवेदनं देऊन मागच्या वर्षी दिले, याही वर्षी दिले.
बरं. हं, हं. हं, हं.
आम्ही कार्यवाहीसाठी समजा त्यांच्याकडे विनंत्या केल्या, पण अजूनपर्यंत आम्हाला रस्ता मोकळा झालेला नाही.
बरं. नाही.
तसं त्यांना वीस तारखेलाच सर्व कंप्लीट सांगलं की आम्ही सात दिवसानंतर उपोषणा बसून जर आम्हाला नाही, कारण आम्हाला पंधरा दिवसात शेती पेरायची आहे.
हं, हं. बरोबर बरोबर. हं, हं.
साधारण या रस्त्यावर साधारणतः दोनशे एकर जमीन आहे, कारण पाच पंचवीस एकर शे शेतकऱ्याची कास्तकाराची शेती आहे.
बरं. हां हां.
त्या गावातले शेतकरी त्याच रस्त्याने जात आहेत, जुना वहिवाटीचा रस्ता असल्यामुळे.
हं, हं. हं, हं, हं.
पण आता त्या त्यांनी लवकरात लवकर हा रस्ता मोकळा करून द्यावा ही विनंती.
एकंदरीत अशा परिस्थितीमध्ये संबंधित शेत एका शेतकऱ्यांनी अडचण आणल्यामुळे या वकाणा गावच्या शेतकऱ्यांना शेती पेरण्यासाठी किंवा माल शेतातला पक्का झालेला माल आणण्यासाठी म्हणून प्रचंड त्रास होते. वन विभाग हे जे विभाग आहे पाटबंधारे विभाग, पाटबंधारे विभागाची खऱ्या अर्थाने जबाबदारी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तहसीलदारांनी सुद्धा संबंधित शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी म्हणून जे विशेष अधिकार तहसीलदारांना असतात ते सुद्धा त्यांनी वापरायला पाहिजे होते, पण अजूनपर्यंत महसूल अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या अधिकाराचा वापर केलेला नसल्यामुळे संबंधित शेतकऱ्यांना नाईलाज असतो या रखरखत्या उन्हामध्ये उपोषणाला बसत आहेत. मोठ्या संख्येनं महिला आणि गावकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि आपली मागणी जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत आपण ठाम असल्याची भूमिकासुद्धा यावेळेस उपोषणकर्त्यांनी दिलेली आहे. हा आहे वकाणा ते भिलखेडकडे जाणारा रस्ता. ह्या ठिकाणावरून धरणाकडे जाणारा रस्ता नि म्हणजे नियोजित आहे, परंतु संबंधित शेतकऱ्याने पुढे अडवून ठेवल्यामुळे हे कामसुद्धा अजून अपूर्ण आहे. वास्तविक या रोडला लागून असलेला आणि संबंधित शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत पोहोचण्यासाठी म्हणूनचा हा रस्ता एका शेतकऱ्याने जर अडवला नसता तर आज संबंधित शेतकऱ्यांना एवढ्या रखरखत्या उन्हामध्ये उपोषण करायची वेळ आली नसती.
तर हा धरणाचा रस्ता.
हा वहिवाटीचा रस्ता थोडक्यात.
हा मूळ वहिवाटीचा रस्ता आणि या वहिवाटीच्या रस्त्याला लागूनच धरणाच्या विभागाने बाजूनच रस्ता दिलेला आहे, परंतु मध्यंतरी एका शेतकऱ्याने त्याला अडवलेलं दिसत आहे. संबंधित शेतकऱ्याने अशा प्रकारे वहिवाटीच्या रस्त्यामध्ये जे सी बीद्वारे खोल खड्डा तयार केलेला आहे, ज्यामुळे उपोषणकर्ते किंवा या परिसरातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत पोहोचता येणे कठीण झालेलं आहे. अशा परिस्थितीत महसूल विभागाने यावर कारवाई करायला पाहिजे होतं, अशी मागणी उपोषणकर्त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. कॅमेरामन सुरेशसह प्रल्हाद दातार, Sakshidar News, Chondi, Sangrampur.